नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेतील सायली अर्जुनची जोडी प्रेक्षकांची अत्यंत लाडकी आणि आवडती जोडी आहे. मात्र ठरलं तर मग मालिकेतील एक बाप लेकीच्या जोडीत खऱ्या आयुष्यातही बाप लेकीसारखंच नातं आहे. सायली अर्जुनसह सायली आणि मधुभाऊ ही बाप लेकीची जोडी ही प्रेक्षकांना तितकीच आवडते. प्रत्यक्ष आयुष्यातही सायली आणि मधुभाऊ म्हणजे जुई गडकरी आणि नारायण जाधव यांचं बाप लेकीसारखंच नातं आहे. सायली आणि मधुभाऊ यांच्या नात्याबद्दल जुईने तिच्या भावना आता व्यक्त केल्या आहेत. अभिनेत्री जुई गडकरी म्हणाली, आमच्यात खूपच छान मैत्री आहे. मी त्यांच्याबरोबर कोणतीही गोष्ट बोलू शकते. पुढे ती म्हणाली, नारायण मामा कधी बाबा म्हणून ओरडतात तर कधी मित्र म्हणून गप्पाही मारतात, समजून घेतात. सायली मधुभाऊ यांचं नातं प्रेक्षकांना आवडण्याचं कारणही तेच आहे. आमचं वैयक्तिक नातं सुद्धा तितकंच छान आहे. मी त्यांना माझ्या वडिलांच्या जागेवरच मानते. यानंतर जुई म्हणाली, मी सेटवर सगळ्यांना सांगते की ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन सुद्धा मी त्यांची आवडती मुलगी आहे. तर मधुभाऊ आणि सायली ही बाप लेकीची जोडी तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.